हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. गुरुवारचा दिवस आहे, दुपारची वेळ आहे, दुपारचे ना अडीच का तीन वाजले. तर ऑफिसमधून आलो आहे जेवण करण्यासाठी. तर इथे ना आम्ही जेवायला बसलो आहे. जेवण करता करता भात बनवायला ठेवला होता कुकरला. इथे सकाळी धुतलेले कपडे आहे ना ते पण आहे. सकाळी मशीनला कपडे लावून आणि ऑफिसमध्ये गेले होते, वाळत घालायला वेळच मिळाला नव्हता. तर आल्यानंतर जेवण झालं, इथे कपडे वाळत घातले. म्हणजे काय होईल, ऊन बाहेर मस्त पडलं आहे ना तर कपडे पण मस्त वाळतात. आणि मग मी काय करते, हाताने कपडे धुतले ना तरी पिळायला ना मशीनलाच कपडे लावते, म्हणजे पटकन कपडे वाळतात आणि जागच्या जागी ठेवून देता येतात. दुपारचे आमचे जेवण झाले. जेवण झाल्यानंतर हे ऑफिसला चालले. दुपारनंतर मी आज घरीच आहे. मला आहे ना बाहेर जायचं आहे, तर तयारी करायची आहे. जेवण झालं आहे ना तर ते भांडे ते घासून टाकते. मी एकटीच जाणार आहे, ही बाकीची मंडळी सगळी घरी आहे. मी एकच दिवसासाठी चालले आहे. तर चला पटकन भांडे वगैरे आवरून घेते. साडेतीन पावणे चार वाजत आले, भरपूर उशीर झाला आहे. सकाळपासून जायचं होतं, ठरवलं होतं बारा एक वाजता जाईल, पण ऑफिसमध्ये गेल्यानंतर आहे ना भरपूर कामं राहतात, उशीर होत आहे. तर इथे ना सकाळी घासलेले भांडे ना ते पण तसेच आहे आणि दुपारचे ना आता हे जेवण झाल्यानंतरचे भांडे घासून घेते. कुठे बाहेर जायचं असलं किंवा काहीतरी जे काम आपल्याला करायचे ते करायचेच असतात आणि ते करून गेल्यानंतर आहे ना घरात पण मस्त आल्यानंतर आहे ना जास्त काम वगैरे काहीच नसतं. तर छान घर पण आवरलेलं असतं किंवा घरात जे माणसं असतात ना त्यांना पण घरामध्ये चांगलं वाटतं. नाही तर काय असतं, घरात पसारा ठेवून आणि आपण बाहेर कुठं गेलं ना का जे आपले मुलं वगैरे राहतात ना मग ते बघून जरा आहे ना चिडचिड होते. तर इथे ना माझे भांडे वगैरे घासून झाले, भांडे तसेच ठेवणार आहे. सगळा ओपन स्पेस मस्त असा धुवून काढलाय. इथं थोडीशी हाईट दिली, हा बाहेरचा काउंटर टॉप आहे ना, तर मग थोडीशी हाईट दिली. इथे ना दरवाजा बनवायचा आहे, म्हणजे मध्ये ना काही पण ठेवता येईल. तर एक पायरीची हाईट दिली. हे काम राहिलं होतं. सगळं काही सकाळी दोन अडीच तास लागल्यानंतर एवढं स्वच्छ झालं. इतकं सिमेंट धूळ सगळी होती. कपडे पण मस्त माझे बाहेर वाळू राहिलेत. घरातले सगळे कामं वा आवरले. आता साडेतीन वाजले. बाहेरचं वातावरण पण खूप मस्त आहे. आता ऊन पडायला लागलंय, गरम पण होतंय. इकडच्या बाजूला आहे ना रस्ता बनवला आहे. जे फ्लॅट रेंटनं दिले ना म्हणजे भाड्याने, तर त्यांना याय जायला आहे ना इकडनं बनवलं आहे. अजून तिथं जाळी लावायची आहे, ते पोल उभे आहे ना तिथे जाळी लावायची आहे. तर असं काम केलं आहे. तर मग हे सगळं काही खराब झालं होतं, सिमेंट वगैरे ने आण करून आहे ना सकाळीच आज हे सगळं स्वच्छ करून घेतलं.
दुपारची वेळ आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आत्ताच ऑफिसमधून आले, जेवण वगैरे झाले, कपडे वाळत घातले, हे ऑफिसला गेले. मी आहे ना आता जाणार नाही ऑफिसला, मला आहे ना बाहेर जायचं आहे. तर जायच्या आधी आहे ना घरातले सगळे काही कामं आवरले. सकाळीच कपडे ना आज मशीनला लावले होते, कपडे सकाळीच धुवून घेतले, पण वाळत घालायला वेळ नव्हता, तर वाळत आहे ना मी आत्ता घातले. ऑफिसमधून आल्यानंतर कपडे वाळत घातले, त्याच्यानंतर भात घातला, पोळ्या, भेंडीची भाजी, सिमला मिरची भरून केली होती आणि भात घातला नव्हता, तर आल्यानंतर भात पण थोडासा टाकला कुकरला. भांडे वगैरे सगळे काही काम आवरून झाले, सकाळीच सगळे काम आवरून झाले होते, देवपूजा, फरची. आता साडेतीन वाजले दुपारचे. तर मला आहे ना बाहेर जायचं आहे कुठे, तर माझ्या माहेरी जायचं आहे. म्हणजे आज जाणार आहे. आज काय वार आहे? आज गुरुवार आहे. गुरुवारी अजून तर साडेतीनपर्यंत इथंच आहे. आज जायचं आहे आणि शुक्रवारी आहे ना सकाळी नाही दुपारपर्यंत आहे ना निघून पण यायचं आहे. नातेवाईकाचं आहे ना एक दहावा आहे, तर दहाव्यासाठी जायचं आहे. मग म्हटलं चला दहावं होईल, सगळ्यांना भेटणं होईल, सगळेच आलेले राहतात तर सगळ्यांची गाठभेट पण होते. तर जायचं आहे, तर आ पटकन तयारी करून घेते. आज आहे ना सकाळी केस धुतले, केसांना मेहंदी लावली होती, केस धुतले मस्तपैकी. दोन दिवस आहे ना छान असं तेल लावलं आणि आज आहे ना पुन्हा एकदा केस धुवून टाकले. तर आता आहे ना मी पटकन तयारी करते जायला. माझ्या माहेरवरून आहे ना माझ्या भावांचे ना सारखे फोन चालू आहे, दोघं भावांचं, तू कुठपर्यंत आली अक्का, तू कुठपर्यंत आली आहे. तर चला मी आता आहे ना तयारी करते आणि निघते. तुळस लावली आहे ना, खूप मस्त तुळस झाली, पण दुपारच्या वेळेस आहे ना तिला ऊन लागते ना, तर थोडेसे पाने ना तिचे कोमजतात आणि संध्याकाळी आणि सकाळी ना पुन्हा मस्त अशी टवटवीत होते. तर तुम्हाला एकदा आहे ना तुळस पण दाखवते. ह्या टायमाला आहे ना तिला ऊन लागतंय तर असे पानं आहे ना कोमजतात, पण संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस आहे ना मस्त अशी टवटवीत तिचे पानं हिरवेगार होतात. तर मस्त अशी तुळस पण झाली आहे. आपल्या लेडीजचं कसं असतं, कुठे जा काही करा, पण जे आपलं कर्तव्य आहे ते आपल्याला पार पाडायलाच लागतं. आता मला जायचं आहे तरी पण मी दुपारपर्यंत ऑफिस केलं, तीन वाजेपर्यंत ऑफिस केलं, ऑफिसमधून आलो, जेवणं वगैरे झाले. सकाळी सगळे काही घरातले कामं आवरून घेतले होते, फरची, भांडे, कपडे सगळे कामं आवरून घेतले होते. आता किचनवर दोन तीन जेवणाचे भांडे होते ते पण घासले. म्हणजे आपल्याला कुठे जायचं असलं तरी आपलं जे कर्तव्य आहे ते आपल्याला पार पाडायलाच लागतं. यांना आहे ना स्वयंपाक नाही बनवला हे आणि आधीन ते ना बाहेर जाणार आहे संध्याकाळचं जेवण करायला. तर मग म्हटलं ठीक आहे चला, एक काम माझं वाचलं आहे. तर मी आत्ता मस्त असं पटकन तयारी करते आणि निघते. किचन एकदम क्लीन स्वच्छ असं आवरून झालं आहे, किचनवर काहीच कामं राहिले नाही आहे.
आले मी माझ्या माहेरी पोहोचले आणि माझ्या दोन्ही आत्या पण आल्या आहेत. हे बघा दोन्ही आत्या आई बसले. कविता दीपालीना मध्ये चहा ठेवलाय. माझे दोन्ही भासवंड दीदी दीदी जागे आहे ना, हा, आणि दादा झोपेला आहे. तर हे बघा दोघी आत्या आहे. आत्ताच त्या पण आल्या माझ्याच आधी. हा बस बस. ही माझी सर्वात मोठी आत्या, ती सगळ्यात लहान आत्या. एक आत्या मुंबईला राहते. तर आता जर आम्ही बसलोय, गप्पा चालल्या आहेत. हे बघा इथं कविताचा चहा. इकडं बघ ना, हाय कर. बघा कशा मस्त त्यांनी भांडे लावलेत रॅकला. हाय आके इकडे धर धर, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे धर धर, दला दला धरा, ये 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 धर, चल आत्याकडे ये. हे बघा इथं आमचं भात आहे.
इथे ना हे इंद्रायणी भात आहे आणि खूप मस्त असा सुगंध सुटतो ना. आता मस्त असं आहे ना भात दाणेदार झाले, लोंबीवर आलंय ना तर इतका छान सुगंध सुटतो ना भाताचा.
जास्वंदीला तर खूप असे फुलं आलेत, एकदम भरपूर असे फुलं आहे जास्वंदीला, मस्त झाले जास्वंद.
समोर राईस मिल आहे आणि इथे ना तुम्ही बघाल ना जास्वंदीच्या झाडाला खूप मस्त असे फुलं आले.
इकडं राईस मिल, गाड्यांचं शेड, गाड्या लावेलेत शेडमध्ये.
इथे गाड्यांसाठी ना शेड बनवलंय. सर्व गाड्या आहे ना मस्त अशा दिवसभर सावलीमध्ये राहतात.
ही पिकअप नवीन घेतली आहे. ही माझं पिल्लू, आमची ओवी, माझी भाची. दीदी दीदी दर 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 दर, बॉल बॉल. अय्या पडला पडला पडला, थांब हा, घेऊ घेऊ घेऊ. बघ आईकडे. अय्या काय ग दिला आईने? खाऊ दिला. दर बॉल बॉल. अगं माझी अग गेला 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 बॉल.
बाई, त्या अश्विनीचं पोर बॉलसाठी लोकांचा बॉल घेऊन यायचा आणि लपून ठेवायचा. मग शेवटी ती दिवशी नवनाथ गेला
आता शिपरसा तिथे गेला का नाही तर
बापरे, तेवढं उचललो.
बाई, पाहिलं का एक हाताना
हे बा आल्या आत्या भाच्यांचा आनंदाचा शिदा.
आई, कोणाची गाडी काय नो बाबा, आता इतक्यात आली. तूच बरं आले नाही ना बापाने पाहिले का?
बाई. मोकार तिला रेशन भेटतोय ग, दोन महिन्याचं दिलं असेल आता.
ना दोन महिन्याचं.
आज आत्यान त्या भेटल्या, आता त्या पण जातील त्यांच्या घरी, मी पण जाईल. त्याच्यानंतर आमची ना सगळ्यांची दिवाळीलाच भेट होईल. तर आत्यान त्या पण आहे ना दिवाळीला दरवर्षी येतात माझ्या माहेरी, माझ्या वडिलांना, बाबा, भावांना आणि त्यांना सगळ्यांना ओवाळायला. तर मग आमचे ना अशीच आल्यानंतर आहे ना मस्त मैफिल जमते, गप्पा गोष्टी खूप छान वाटतंय. तर आता ना इथं कविता आणि दीपाली ना स्वयंपाक करू राहिले, त्यांचा निम्मा स्वयंपाक झाला आहे, निम्मा बाकी आहे.
यांना का
आत्या जीन्स घातले का रे?
यांना का
भत्ता,
आईची ओळख आहे ना रे.
सानपचा भत्ता मस्त. दादा खा खा खा, बस इथं बघू, खा.
खा खा बेटा, बेटा खा. जरी येते फेक, ही डोकं बाजूला करते, खाय. इकडे बाहेर फेक. नाही तर ना
आय पिल्लू झोपातून उठलाय ना, झोपातून उठलाय.
जरा दादा जरा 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 जरा.
हे बघ इकडं दीदी पण भत्ता खाते.
अरे वा बस याच्यातच बस बस बस, सांगड सांडवायचा खायचा.
दीदी ये ये ये.
अण्णाला फोन करू पाहिजे दादा.
डांगराच्या भाजीत पाणी ठेवले का?
हा, धुवायला ठेवले ना ती.
हां हां.
म्हणजे काळी नको.
वरण भात झालाय का?
हा, वरण भात झालं, वरणाला फोडणी द्यायची बाकी.
पोळ्या आणि वांग्याची चटणी बनवायची का?
हम्म.
दीपालीच्या पोळ्या चालल्यात. माहेरी आले तर माझ्या आत्या पण आलेल्या आहेत. तर मस्त आमची सगळ्यांची भेट वगैरे झाली. सगळे आम्ही आता गप्पा वगैरे करतोय. इथं माझे दोन्ही भासवंड मस्त असे खेळताय. अजून तर माझे वडील, भाऊ आणि आजी बाबा नाशिकला गेले, ते तर आले पण नाही. आपडी तापडी पोर खेळत आहे माझं. खेळा खेळा आपडी तापडी.
दीदी आपली आपली हा.
आई आई ग विठ्ठल, हे बघ तिला माहिती आहे, बघ कसं खेळते.
अरे अरे चाव म्याव.
दादा इकडे इकडे ये, इकडे ये. ते पण येतीलच आता. तर असं काहीतरी म्हणजे आलो एक कधीतरी तर मस्त गाठ भेट होते. आणि माझं आहे ना माहेर असंच असतंय, सकाळी गेले तर संध्याकाळी येते किंवा एक दोन तासासाठी जाते, नाही तर एखाद्या रात्रीसाठी जाते. म्हणजे गेले तर एकच दिवस जाते, दुसऱ्या दिवशी पुन्हा घरी यायला लागतं. दिवाळीला सुद्धा मी गेले ना तर फक्त भाऊबीजच्या दिवशी जाते आणि दुसऱ्या दिवशी ना घरी निघून येते. काय होतं असं दोन तीन दिवसासाठी गेलं ना तर मग यांची सगळ्यांची जेवणाची जर आबळ होऊन जाते. माझं असं प्रामाणिक आणि वैयक्तिक मत आहे का जर आपण लेडीज कुठे बाहेर गेलो ना तर घरातले पुरुष माणसांचे ना जेवणाचे आबळ होते. तसे पुरुष माणसं कुठे गेले ना तर आपण लेडीज घरात असतो तर आपण काही जे लागेल ते करून खाऊ शकतो. तसं पुरुष माणूस नाही. आणि आपण पुरुष माणसाच्या जीवावर म्हणजे आपल्या घरातल्या माणसांच्या जीवावर आनंदात मजेत राहतो आणि त्यांना असं उपाशी तापाशी ठेवून आणि बाहेर जायचं ना, मग मला हे आवडत नाही. त्यामुळे ना मी कधीही कुठं जात नाही. तुम्ही बघत असाल आता आपल्या चॅनलला वर्ष, ह्या चॅनलला एक वर्ष झालं आहे आणि आधीच्या चॅनलला एक वर्ष म्हणजे दोन वर्ष झाले मी यूट्यूबमध्ये आहे, पण घरीच असते. कुठं गेले कुठं म्हणजे तरी पण सकाळी जाऊन संध्याकाळी लगेच घरी यायचं, किंवा मग आम्ही सगळेच जण जाणार, कुठे काही कार्यक्रम वगैरे असला ना तर सगळे जाणार आणि संध्याकाळी आपल्या आपल्या घरी निघून येणार. पण असं मला तरी आठवत नाही मी कुठे दोन चार दिवसासाठी गेले, नाहीतर सगळेच नातेवाईक वगैरे सगळे बोलावतात, पण तरी वेळ वगैरे भेटत नाही कुठे जायला. तर चला इथं मस्त माझ्या भासवंडांचं खेळायचं काम चालू आहे. दृष्टीताईंची कमेंट होती नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त. तर दृष्टीताई, मी आमच्या इथल्या ब्राह्मण काकांना विचारलं, तर मी तुम्हाला तसं तर तुम्ही कमेंट मला केली होती तर मी तुम्हाला रिप्लाय पण दिला होता का नवरात्रामध्ये शक्यतो म्हणजे माझं असं मत होतं का नवरात्रामध्ये आपण नवीन घराची वास्तुशांती किंवा गृहप्रवेश करू शकत नाही, कारण आहे ना आपले बाळकृष्ण त्याच्यानंतर गणपती बाप्पा देवघटी बसतात ना, तर मग ते देव आपण उचलू शकत नाही आणि पूजेला आहे ना देव लागतात, सत्यनारायण पूजा करायला लागते ना, तर गणपती बाप्पा बाळकृष्ण लागतो तर आपण ते उचलू शकत नाही. तर त्यामुळे ना आमच्या गुरुजींनी पण तेच सांगितलं का नवरात्रामध्ये पण वास्तुशांती गृहप्रवेश करता येत नाही आणि आत्ता तर पितृपक्ष आहे, पितृपक्षात तर नाहीच नाही करायचा. नवरात्रानंतर आहे ना प्रत्येक महिन्यामध्ये मुहूर्त आहे, तर जून महिन्यापर्यंत मुहूर्त आहे, तर तुम्हाला कोणत्याही महिन्यात तुमच्या इकडच्या ब्राह्मणांना विचारून आहे ना तुम्ही मस्त नवीन घराची वास्तुशांती गृहप्रवेश करू शकता. तर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तर असेच काही तुम्हाला प्रश्न वगैरे असेल तर कमेंटमध्ये ना नक्की मला विचारित जा. मी माझ्या सर्व ताईंना आहे ना व्यवस्थित आणि मनापासून रिप्लाय देत जाईल त्या कमेंटचा. कसं म्हणजे जर एखादी गोष्ट आपल्याला माहिती असेल ना तरच सांगायची, माहीत नसेल ना तर चुकीची माहिती देऊन ते सांगायचं नाही, असं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे. तर दृष्टीताई तुम्हाला नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं का आपलं स्वतःचं नवीन घर झालं पाहिजे आणि ते स्वप्न सत्यात उतरल्यानंतर आहे ना जो आनंद आपल्याला होतो ना तो आपण सांगू शकत नाही. तर प्रत्येक माणसाचं जगात जो माणूस आहे त्याचं प्रत्येकाचं असं स्वप्न असतं का माझं स्वतःचं घर झालं पाहिजे. तर दृष्टीताई तुमच्या कमेंटचं मी उत्तर दिलं आहे. इथे माझा तुम्ही भाचा बघाल ना तर गणपती बाप्पाजवळ बसला आहे आणि गणपती बाप्पांजवळ आहे ना तो पाया पडतो, तर असं त्याचं. आणि माझ्या सर्व ताई मैत्रिणी दादांच्या खूप छान कमेंट असतात ना, मी प्रत्येक कमेंट वाचते आणि कमेंट वाचून आहे ना प्रत्येक कमेंटला रिप्लाय देते, कारण तुमच्या कमेंटच इतक्या सुंदर असतात ना, तर मी ती कमेंट दोन तीन वेळेस वाचते, खूप छान वाटतं. आणि मीच नाही तर माझे दीदी आधी वाचतात, त्याच्यानंतर हे पण वाचतात. आम्ही चौघं मायलेकं वाचतो तुमच्या सर्वांच्या कमेंट. एखाद्या दिवशी कितीही कंटाळा आला ना व्हिडिओ बनवायचा, पण तुमच्या इतक्या छान अशा कमेंट असतात ना, त्या कमेंट वाचल्यानंतर आहे ना व्हिडिओ बनवायची इच्छा होतेच. तर सर्व ताई, दादा, मैत्रिणींचे खूप खूप मनापासून धन्यवाद का तुम्ही इतक्या सुंदर अशा आपल्या चॅनलवर कमेंट करतात. तर असेच कमेंट करत जा आणि मला सपोर्ट करत जा. इथे माझे वडील आले. आल्यानंतर आहे ना बघा त्यांचे नातवंड लगेच त्यांना चिटकले. अजून त्यांच्या हातामध्ये पिशवीच आहे, अजून तर ते घरात पण नाही गेले. लगेच एक कड्यावर बसलं, दुसरं अजून घरात आहे, ते पण त्यांच्या जवळ येणार. तर ही पण एक वेगळीच मजा असते नातवंड असणं आणि हे सुख आहे ना खूप वेगळं सुख असतं नातवंडांचं असं मला वाटतं. आणि आईवडिलांचं आहे ना आपल्यापेक्षा आहे ना आपल्या मुलांवर जास्त प्रेम असतं, नातवंडांवर जास्त त्यांचं प्रेम असतं जितकं त्यांचं मुलांवर नसतं. तर इथे आजी बाबा ते पण आले. फक्त बाबा लागतात त्यांच्या मम्मी पप्पांकडे असले ना तरी बाबांना बघितल्यानंतर बाबांकडे, बाबा गाडीमध्ये त्यांना एक एक चक्कर फिरून आणतात. मिलपर्यंत आहे ना कुठे जायचं असलं ना का मिलपर्यंत एक चक्कर फिरून आणतात आणि त्यानंतरच ते कामाला सुरुवात करतात. तर असं असतंय आजी बाबांचं नातवंड. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर माझा भाऊ आणि मी नाशिकला आले. जरा माझे ना नाशिकमध्ये कामं होते, ते कामं करून आणि आता आहे ना मी घरी चालले. तर दुसरा दिवस म्हणजे शुक्रवार पण माझा आहे ना पूर्ण हा कामामध्येच गेला. नाशिक आमच्या ऑफिसचं आहे ना रजिस्टर आणि ते संपलं होतं, तर नाशिकला भेटतं ते रजिस्टर, तर तेच घ्यायला मग नाशिकमध्ये आले. आणि आत्ता आहे ना घरी चालले. इथे ठक्कर स्टँडवर आहे, बसनी चालले. भाऊ आला होता नाशिकपर्यंत घेऊन, खरेदी वगैरे झाली आमची आणि त्यांनी मला बसमध्ये बसून दिलं, तो घरी गेला, मी मी पण घरी चालले. व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.